आज आपण बघणार आहोत साधी salwar कशी शिवायची ते. तर साध्या salwarच्या कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, जर तुम्ही नसेल बघितला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल किंवा सगळ्यात वरची कमेंट तुम्ही बघा, जी कमेंट मी पिन केलेली असते तिथे मी त्याची लिंक देत आहे. तर या व्हिडिओमध्ये salwar कशी शिवायची ते तर आपण बघणारच आहोत, त्याचसोबत एक बॉटम घेराचं सुंदर डिझाईनही मी शिकवलेलं आहे. साधं सोपं आणि सरळ आहे आणि त्याचबरोबर नाडी कशी बनवायची ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर मी असं तुम्हाला म्हणणार नाही की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघणार आहात. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी उज्ज्वला पाटील, फॅशन वर्ल्ड मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी आपण नेफा बनवून घेणार आहोत. नेफ्याचे आपले दोन तुकडे होते, तर हे दोन्ही आपण जोडून घेणार आहोत. एकमेकांवर मी ठेवून घेतलेत आणि आपल्याला फक्त एका बाजूने अर्धा इंच शिलाई मार्जिन घेत याला टीप मारायची. टीप मारून झाली आहे आणि हा आपला अखंड नेफा इथं तयार होईल. आता जी जोड आहे त्या जोडाला मधोमध चिरून घ्या. आता याला वरच्या बाजूने 1/4 इंच आत दुमडायचे आणि एक सरळ टीप शेवटपर्यंत मारून घ्यायची, कारण आपण इथं काय करणार आहोत, नाडीसाठी फोल्ड करून घेणार आहोत, नाडी घालण्यासाठी. सरळ टीप शेवटपर्यंत मारून घ्यायची. टीप मारून झाली आहे. आता याला मधोमध दुमडून घ्यायचे. दुमडल्यानंतर हा भाग आपला खुला आहे समोरचा, तर इथं आपण एक अर्धा इंचापेक्षा थोडंसं जास्त किंवा अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलं तरी चालेल, तेवढं अंतर घेत शिलाई मारायची. तर इथून सुरू करणार आहोत. आता ही टीप मारत असताना वरच्या बाजूला 1 इंचावर एक पॉईंट द्या आणि त्या पॉईंटच्या खाली परत 1 इंचावर दुसरा पॉईंट द्या. आता आपली टीप इथपर्यंत येणार आहे आणि इथून इथपर्यंत मध्ये 1 इंचाचा गॅप ठेवणार आहोत. इथं डबल शिलाई केली, परत मी नॉबला उचललं आणि डायरेक्ट पुढं ठेवलं, तिथून वरपर्यंत टीप मारली, म्हणजे मध्ये 1 इंचाचा आपण गॅप सोडलाय. आता याला इथं असं होलसारखं तयार होतं, हे आपलं नाडी घालण्यासाठी तयार होईल. पूर्ण तयार झाल्यानंतर ते आपल्या लक्षात येईल. आता इथं आपल्याला वरच्या बाजूने 1 इंच पट्टी खाली दुमडून घ्यायची. आता सर्वात आधी हा जोड असा चिरून घ्यायचा आहे आणि याला आतल्या बाजूने दुमडून एक टीप मारायची, कारण याने फिनिशिंगही छान दिसतं. सरळ खालच्या बाजूने टीप मारून घेऊ.
तर माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर अजून तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका, कारण ते पूर्णपणे फ्री आहे. आणि त्यासोबतच बेल बटनावरही टच करा, त्याने काय होईल, व्हिडिओ अपलोड केला की सगळ्यात आधी सूचना तुम्हाला मिळेल. तर बघा, हे आपल्या अशी पट्टी तयार झाली आहे. आता या पट्टीला वरून खाली 1 इंच दुमडायचं आहे आणि इथून टिप मारून घ्यायची आहे. तर ही आपली नाडी पट्टी तयार होईल, म्हणजे याच्या आत आपण नाडी ओवून घेणार आहोत. तर तुम्हाला फॅशन वर्ल्ड मराठीचे व्हिडिओज कसे वाटतात ते मला नक्की कळवत चला. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करत जावा, कारण तुमचे लाईक्स, तुमचे कमेंट्स एक काम करण्याची खूप ऊर्जा देतात. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सची मला एवढी सवय झाली आहे की तुमच्यापैकी एकाने जरी कमेंट नाही केली तरी मी खूप मिस करते त्या व्यक्तीला. तर प्लीज कमेंट्स करत चला आणि काही शंका असतील तर मला सांगत चला. आता इथं बघा पट्टी तयार झाली आहे आणि इथं आपली जागा आहे, पुढच्या बाजूला एक होल दिसतंय तुम्हाला, तिथून आपण नाडी आत घालू शकतो. नेफा आपला पूर्णपणे तयार झालाय. आता आपण खालचा घेर तयार करून घेऊया. तर इथं हा आपला घेर आहे, हे पायाचे दोन भाग. तर सगळ्यात आधी काय करायचंय, हा एक भाग मी इथं उलगडून घेते. हे दोन पायाचे दोन भाग आपण cutting केलेले होते आणि हा दुसरा भागही मी असाच ह्याच्यावर ठेवणार आहे, म्हणजे दोन्ही भाग एकमेकांवर ठेवून घ्यायचे. यांचे जे किस्तक उंची आहे ती एकमेकांना जुळवून घ्यायची आणि इथून आपल्याला शिलाई मारायची. इथून मी शिलाई मारणार आहे आणि इथून सुद्धा मी शिलाई मारणार आहे. दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची. याला आपण क्रॉच लेंथ किंवा किस्तक उंची म्हणतो. शिलाई मारून घेतलेली आहे आणि फक्त मी एवढीच शिलाई मारली जेवढी मी तुम्हाला दाखवली होती. आणि हे दोन्ही एकमेकांना भाग इथं जोडले जातात. आता याच्यानंतर मी याला सरळ बाजूने करून घेते. ही उलटी बाजू आहे तर मी सरळ बाजूने करून घेते. तर ही शिलाई आपली आत गेलेली आहे आणि ही सरळ बाजू अशी दिसेल. आता याला परत मी मध्यावर दुमडून घेतले बरोबर. मध्यावर दुमडल्यानंतर काय होईल, दोन्ही पाय आपले असे वेगवेगळे होतील आणि याला व्यवस्थित मध्यावर जुळवून घेतले. आता इथं बघा, जो भाग वर आहे तो आपण पाठीमागचा भाग घेऊन टाकू, म्हणजे याला मी नाव देते बॅक. हा आपला पाठीमागचा भाग राहील. तर पाठीमागच्या भागाला आपल्या 1.5-1.5 इंचाच्या 2 प्लीट्स घ्यायच्या. तर मी इथं फोकस केलाय सेंटरला, जिथं आपली किस्तक उंची असते. किस्तक उंचीची जी शिलाई असते त्याच्या बाजूला 3 इंचावर एक मार्क करायचं दुसऱ्या बाजूलाही 3 इंचावर एक मार्क करून घ्या आणि इथं आपल्याला 2 प्लेट्स द्यायच्यात. या 2 प्लेट्स खूप महत्त्वाच्या असतात salwar मध्ये पाठीमागच्या बाजूला, कारण जेव्हा कधी आपण salwar घालून उठतो बसतो त्यावेळेस या प्लेट्समुळं ते आरामदायी होतं, म्हणजे salwar फाटण्याची वगैरे भीती नसते, अगदी कम्फर्टेबली तुम्ही वावरू शकता. तर ह्या प्लेट्स कशा घेतल्यात तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. जिथं मार्क केले तिथून उचलायचे आणि किस्तक उंचीपर्यंत दुमट टाकायची. आता मी दोन्ही बाजूला पिन्स लावून घेतल्यात. आता मी फक्त याच्यावर टिप मारून घेणार आहे. ही प्लेट अशी राहील. आता फक्त याच्यावर मी इथून इथपर्यंत टिप मारून घेते. तर मी टिप मारून घेतली आहे आणि ही पाठीमागच्या आपल्या भागाच्या ज्या 2 प्लेट्स असतात त्या तयार झाल्यात. ही प्लेट उलट्या बाजूने अशी दिसेल. आता याच्या व्यतिरिक्त पाठीमागे काहीच होणार नाहीये. हे पूर्ण पूर्ण पाठीमागे जे करायचं होतं ते आपण प्लेट्स टाकून घेतल्यात. आता याला मी या बाजूने घेते, म्हणजे पुढच्या बाजूने. आता राहिलेल्या सगळ्या प्लेट्स आपण समोरच्या बाजूला देणार आहोत. मी ते F लिहिलंय, याचा अर्थ ही आपली पुढची बाजू राहील. आता मी आपली नेफापट्टी घेतली आहे आणि नेफापट्टीची पुढची बाजू म्हणजे जिथं होल असतं आपलं नाडी टाकायचं ती पुढची बाजू राहील. त्याच्यावर सुद्धा मी F लिहिलंय, म्हणजे लक्षात यावं ही फ्रंट बाजू आहे. आता त्याला मी बरोबर जिथं आपली नाडीची केस आहे तिथं बरोबर मध्यावर दुमडून घेतलंय. परत एकदा दुमडून घेतलंय, म्हणजे हा 4 पदरी नेफा तयार झालाय. आता इथं आपण एक नॉच देणार आहोत. हे नॉच असे द्यायचे की चारी पदरावर ते नॉच जातील. तर याला इथं नॉच दिला, इथं मी मार्किंग करते कारण नॉच लहान आहेत, तुम्हाला दिसणार नाहीत म्हणून मी मार्किंग करून घेतले. आता याला त्या नॉचवर बरोबर पकडून मी परत एकदा उलगडून घेतलं. उलगडल्यानंतर बरोबर आपली जी नाडीची बाजू असते ती बरोबर समोरला येईल मध्यभागी आणि हे नॉच बरोबर दोन्ही बाजूला जातील. तर तुमच्या लक्षात आले असेल नॉच आपल्याला कुठे लावायचे. आता ही बरोबर नाडीची बाजू आपली सेंटरला आली. आता ही पुढची बाजू मी वर करून घेतली आणि पाठीमागची नेफ्याची बाजू उघडी केली आणि पाठीमागा ज्या आपण प्लेट्स घेतल्या होत्या 1.5-3 इंचावर मार्किंग करून ते बरोबर मध्याला मध्य लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे कडेचे नॉच आहेत तिथपर्यंत शिवून घ्यायचे. म्हणजे बघा इथून आपली शिलाई सुरू होणार. मी पिना लावत जाते, तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात आधी मी सेंटरला पिन लावली, नंतर पिन लावत मी एक बाजू कव्हर करते. कुठपर्यंत कव्हर करायची तर आपण जो कडेला नॉच लावलाय तिथपर्यंत आपल्याला शिलाई द्यायची.
एक बाजू पूर्ण मी पिन्स लावून घेतल्यात. आता सेम आपण या बाजूने करणार आहोत. मध्यापासून पिन्स लावत कडेपर्यंत यायचे. कडेपर्यंत म्हणजे जिथपर्यंत आपण नॉच दिला होता तिथपर्यंत. आणि बघा मी पिन्स लावून घेतल्यात म्हणजे जवळजवळ अर्धा नेफा आपला इथं कव्हर होतो. मी फक्त इथून इथपर्यंत शिलाई मारून घेणार आहे. तर मी शिलाई मारून घेतली आहे. जसं की मी सांगितलं बॅक साईडला फक्त आपल्या दोनच प्लेट्स येणार आहेत. तर मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे राहिलेला घेरा हा पूर्णपणे आपल्याला पुढच्या बाजूला प्लेट्स घेऊन जिरवायचा आहे. तर बघा इथं सेंटर आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे, सेंटरला सेंटर जुळवून घ्यायचं आहे आणि त्याच्या एका बाजूने मी प्लेट्स द्यायला सुरुवात केली. आता या प्लेट्सची तोंडं समोरच्या बाजूला राहतील. जेवढं कापड आहे तेवढं संपूर्ण आपण जिरवून घेणार आहोत इथं प्लेट्समध्ये. हे बघा इथं कापड संपलं, इथपर्यंत मी थांबवलं. आता सेम प्लेट्स आपल्या या बाजूला पण येणार आहेत. तर इथं मध्य आहे आणि मध्यापासून या प्लेट्स मी घेत चालली आहे. जोपर्यंत कापड संपत नाही तोपर्यंत मी या प्लेट्स घेणार आहे आणि याची तोंड समोरच्या बाजूला राहतील. तर इथं कापड संपलंय, थोडं कापड होतं त्याची छोटीशी प्लेट घ्यायची. हे बघा दोन्ही बाजूने कापड म्हणजे घेरा कव्हर झाला आहे. आणि प्लेट्स तुम्ही बघू शकता दोन्ही प्लेटची जी तोंडं असतात ती समोरासमोर राहतील. या प्लेट्सची तोंडं या बाजूला आणि या प्लेट्सची या बाजूला, म्हणजे अशी समोरासमोर अशा पद्धतीने आपल्या प्लेट्स येणार आहेत. चला तर मग या प्लेट्स घेऊयात. तर इथं बघा हा आपला पुढच्या बाजूचा नेफा आहे. तर प्लेट्स अशा देता येणार नाहीयेत म्हणून मी याला या बाजूने घेते. हा आपला घेरा आहे आणि हा नेफा. तर सगळ्यात आधी महत्त्वाचं सेंटर जोडून घ्यायचं आहे, म्हणजे नेफ्याचा सेंटर आणि खालच्या घेराचा किस्तक उंचीची शिलाई आणि वरची नेफ्याची मधली शिलाई दोन्ही जुळवून घेतलं. जुळवून मी त्याला या साईडने घेतलं कारण आपल्याला प्लेट्स द्यायला सोपं पडावं म्हणून. सेंटर जिथं असतो म्हणजे शिलाई जिथं असते आपली तिथं मी नॉब ठेवून सर्वात आधी दोन वेळा मागे पुढे करून घेतली शिलाई. आता एका बाजूच्या प्लेट्स सुरू करणार आहोत. तर प्लेट्स या बाजूला तोंड करत आहे कारण ही उलटी बाजू आहे. उलट्या बाजूने तुम्हाला प्लेट्सची तोंड या बाजूला दिसतील, पण सरळ केल्यानंतर याची तोंड तुम्हाला सरळ बाजूने दिसतील. तर बोलून जास्त मी कन्फ्यूज करत नाही, तुम्ही बघा मग नंतर आपल्याला नंतर समजेलच. तर एक एक प्लेट्स घेत आपल्याला हे संपूर्ण कापड जिरवून घ्यायचे, कारण पाठीमागच्या बाजूला तर फक्त दोनच प्लेट्स आलेल्या आहेत, बाकीच्या संपूर्ण आपल्याला पुढच्या बाजूला देऊन कव्हर करायच्या. तर अर्ध्यापासून सुरुवात केली आहे म्हणजे अर्ध्या बाजूला जेवढं कापड शिल्लक आहे तेवढं संपूर्ण जिरवून घ्यायचं. इथं साधारण एक एक इंचाच्या प्लेट्स तुम्ही घेऊ शकता.
कारण साधी salwar आहे, पटियाला सलवारमध्ये आपण या प्लेटची रुंदी वाढवू शकतो. तर संपूर्ण कापड आपल्या इथं झालेलं आहे कवर, म्हणजे जिरवून घेतलेलं आहे आणि इथं संपूर्ण शिलाई झालेली आहे. एक बाजू पूर्ण कंप्लीट झाली आहे. याला मी या बाजूने घेतलं कारण आता दुसऱ्या बाजूच्या प्लेट्स आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. तर हा वरच्या बाजूला नेफा आला आहे आता आणि खालच्या बाजूला घेर गेला आहे. तर मी मध्यावर म्हणजे जिथून आपण सुरुवात केली होती तिथं नॉब ठेवला. तर खालच्या बाजूचा हा घेर आहे तो सरळ बाजूत आहे, म्हणून ह्या प्लेट्स आता सरळ बाजूने येतील, म्हणजे पुढच्या बाजूला याची तोंडं राहतील. तर लक्षात घ्या, पहिल्यांदा आपला कापड उलट्या बाजूने होतं घेराचं, म्हणून प्लेट्सची तोंडं विरुद्ध बाजूला होती. आता हे घेराचं कापड खाली आहे आणि सरळ बाजू आहे, त्यामुळे प्लेटची तोंडं सरळ राहतील. सरळ म्हणजे समोरच्या बाजूला राहतील. तुम्ही कसे salwar शिवण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत. मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती तुम्हाला दाखवलेलंच आहे की अगोदर घेराच्या प्लेट्स टाकून घेऊ शकता, नंतर नेफा जोडू शकता किंवा नेफ्याला जोडत जोडत प्लेट्स घेऊ शकता. जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता. अगोदर प्लेट्स जोडून घेऊ शकता, नेफा मोजून मग त्याला नेफा जोडू शकता. तर हे बघा, प्लेट्स दोन्ही बाजूच्या तयार आहेत आणि तुम्ही बघू शकता प्लेट्सही खूप सुंदर आलेले आहेत. तर प्लेट्सची तोंड तुम्ही नोटीस करू शकता, अगदी समोरासमोर आलेली आहे. तर हा आपला घेर नेफ्याला जोडून तयार आहे. आता याला काय करायचं, परत मी उलट्या बाजूने घेतलं. ही जी आता ही शिलाई मार्जिन जी असते, नेफ्याला घेर जोडलेली जी शिलाई मार्जिन असते ती नेफ्यावर आपल्याला ढकलायची आणि 0.25 इंच अंतर घेऊन टीप मारायची. याला आपण दाब टीप म्हणतो. याने काय होतं, शिलाई मार्जिन जे आहे ते वरच्या बाजूने पूर्ण प्लेन बसून जातं आणि फिनिशिंग येते. तर हे उलट्या बाजूने करणार आहोत. सरळ बाजूने जर केलं तर आपल्याला अंदाज येत नाही शिलाई मार्जिन कितपत आहे आणि कितपत शिलाईत अडकलं जाईल, म्हणून उलट्या बाजूने टीप मारायची. पूर्ण टीप मी गोलाकारात मारून घेतली आहे आणि वरच्या बाजूने तुम्ही बघू शकता ही टीप छान दिसते. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं तळपट्ट्या म्हणजे बॉटम घेर जोडायचा आहे. बॉटम घेर जोडण्यासाठी मी इथं कॉलरला जे वापरतात ते कॅनव्हास वापरलेलं आहे. हे इस्त्री केल्यानंतर कापडावर चिटकलं जातं. तर याची रुंदी जेवढ्या आपण तळपट्ट्या कापल्या होत्या तेवढीच मी घेतलेली आहे, फक्त रुंदी घेतली आहे, उंची नाही. उंचीमध्ये तुम्ही आवडीनुसार 1 इंच, 1.5 इंच, 2 इंच, 2.5 इंच, 3 इंच ठेवू शकता. तर इथं मी छोटीशी डिझाईन तयार केली आहे म्हणून मी 2.5 इंच म्हणजे जरा नेहमीपेक्षा जास्त रुंदी घेतली आहे. 2.5 इंच मी ही पट्टी कापणार आहे. जसं की मी सांगितलं, याच्यासाठी तुम्ही मी जसं स्टिकी कॅनव्हास वापरलेलं आहे म्हणजे हे चिटकतं इस्त्री केल्यानंतर कपड्याला, तुम्ही तेही वापरू शकता किंवा साधं कॅनव्हासही वापरू शकता.
साधं कॅनव्हास वापरत असाल तर कापडावर त्याची शिलाई मारून घेतली जाते. याला शिलाई मारायची गरज नाही कारण हे कापडाला चिटकतं. आता मी या पट्टीवर याला ठेवलं आणि याच्यावर मी इस्त्री मारून घेणार आहे. इस्त्री मारल्यानंतर एक बाजू मी आत दुमडून याच्यावर पण इस्त्री मारून घेणार आहे आणि एक बाजू आपली उघडी राहील. तर दोन्ही पट्ट्या मी तयार करून घेतल्यात. इस्त्री करून हे छान चिटकलेलं आहे. तुम्ही याच्यावर चिटकलं नसेल तर सरळ मधून एक टिप मारू शकता. आता बघा, खालच्या बाजूला या आपले कापड जे आहे त्याचं अर्धा इंच राहील हे काळजी घ्यायची, अर्धा इंचापेक्षा जास्त नको. आणि बरोबर ती पट्टी मी आपल्या घेरावर ठेवली खालच्या बाजूने आणि टिप मारून घेतली. आता ही मार्जिन बरोबर पट्टीवर येईल असं दुमडून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने हाताने थोडे प्रेस करून घ्या आणि याला आत टाका. टाकल्यानंतर आता तळाकडे आपण दोन टिपा मारून घेणार आहोत. आता या टिपा मारताना एकदम कडेने मारू नका, कारण काय होतं बरेचदा मग कडेला मारलं तर कापड थोडं लूज पडल्यासारखं होतं. त्यामुळे थोडंसं एक पाव इंचापेक्षा थोडं अंतर कमी घेत वरच्या बाजूने टिप येऊ द्या. ही टिप संपूर्ण मी मारून घेतली. नंतर अजून एक टिप मारून घेऊया. असं नाही आहे की सलग दोन टिपा मारल्याच पाहिजेत, डिझाईन अनुसार तुम्ही हे चेंज पण करू शकता, पण पहिली टिप मारणं तर गरजेचं आहे. आता खाली दोन टिपा मारल्यात, पाव पाव इंच अंतर, पाव इंच अंतर घेऊन दोन्हीच्या मध्ये. त्याचप्रमाणे वरच्या टोकाला कडेलाही मी टिप मारून घेतली आणि त्याच्या खालीही एक पाव इंच अंतरावर दुसरी टिप मारली. म्हणजे दोन बॉर्डरच्या टिप्स आपल्या तयार झाल्या, खाली दोन आणि वर दोन. या दोन्ही टिपांच्या मध्ये एक छानसं डिझाईन करूया. तर हे बघा, खाली दोन वर दोन टिपा तयार झाल्या, तर तुम्हाला दिसणार नाही तिथं व्हिडिओमध्ये म्हणून मी चॉकने मार्किंग केले. आता 2-2 इंच अंतरावर अशा खुणा करून घेऊयात. इथं मी एक तुम्हाला साधं सरळ डिझाईन सांगत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मधून सरळ लाईन मारून टिपा मारून ते फील करू शकता, भरू शकता ते डिझाईन, किंवा इतर तुम्हाला कुठलं डिझाईन आवडत असेल तर ते तुम्ही करू शकता. तर 2-2 इंच अंतरावर मी टिपके काढून घेतले आणि जशी आपण रांगोळी काढतो तसं मी इथं क्रॉसचं चिन्ह करून घेतले. तर अशा पद्धतीने हे साधं सिंपल डिझाईन करून घेतले. आता फक्त याच्यावरून आपल्याला टिपा मारायच्या. तर इथून मी सुरुवात करते. तर सलवारचं डिझाईन जेव्हा आपण चूज करतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला एकदा टिप सुरू केली की ती धागा तोडायला लागू नये, म्हणजे शेवटपर्यंत ते डिझाईन कंप्लीट होत जावं. अशा प्रकारे सलवारचे डिझाईन चूज करा. तर बघा, एक लाईन मी कंप्लीट केली, आता ही दुसरी लाईन आपण कंप्लीट करूया.
जसं मार्किंग केले त्याच्यावर फक्त मी टिप मारत चालली आहे आणि ॲक्युरेसी यावीच असं काही नाही, कारण सलवारच्या तळघराच्या डिझाईनमध्ये थोडंफार इकडं तिकडं टीप झाली तरी चालतं. आता हे झाल्यानंतर इथं मी खाली आणि वर दोन असे त्रिकोण करून घेते आणि हे सर्व त्रिकोण मी सर्व पूर्ण डिझाईनमध्ये भरणार आहे. हे फक्त असे छोटे छोटे त्रिकोण. तुम्हाला आणखीन काही नवीन छान सुचत असेल तर तुम्ही करू शकता. तर मी हे सगळे त्रिकोण काढून घेतलेत. आता याला सुद्धा आपण अशी टीप मारायची. तर इथं मी धागा कट करत नाहीये, सरळ मी त्रिकोणावर टीप मारते आणि पुढं जाते. पुढं जाताना आपली जी 2 नंबरची टीप आहे वरून 2 नंबरची, त्याच्यावरून पुढच्या त्रिकोणापर्यंत मी जात आहे टीप घेत. आता एक लाईन मी कंप्लीट केली, अशाच पद्धतीनं मी खालची लाईनही कंप्लीट करून घेते त्रिकोणाची. तर मी इथं दोन्ही लाईन कंप्लीट करून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही तळघेराच्या पट्ट्या आपल्या तयार आहेत. याच्यापेक्षा अजून काही नवीन डिझाईन तुम्हाला करता येत असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण याची फिटिंग करून घेऊयात. फिटिंग करण्यासाठी याला बरोबर मध्यावर दुमडून घ्या. अगोदर सगळ्यात आधी मी इथं एक्स्ट्रा झालेली पट्टी कापली नाहीये, तर तुम्ही कापून घ्या. एक्स्ट्रा झालेल्या पट्ट्या ज्या बाहेर असतात त्या. तर दोन्ही तळघेर आपले तयार आहेत. तर आपण एक पाय घेतलेला आहे सलवारचा आणि खालपासून फिटिंग सुरू करणार आहोत. तर आपण तळघेर आपला घेतला होता 6 इंच. 6 इंचावर मार्क करून घ्यायचं आणि इथून अशी तिरपी शिलाई घेत वर जायचं. आता खालून आपण जरी 1 इंच ते 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडलं असलं तरी वर जाता जाता म्हणजे किस्तक उंचीकडे जाता जाता ते शिलाई मार्जिन तुमचं अर्धा इंचच राहायला हवं. म्हणजे अशा पद्धतीनं मॅनेज करत तुम्हाला टिप मारत वरपर्यंत यायचं. आता इथं वर आलेलो आहोत. आता इथं जे शिलाई मार्जिन असतं ना ते वरचं एका बाजूला करा आणि खालचं एका बाजूला तोंड करा. म्हणजे वरची शिलाई मार्जिन मी एका बाजूला तोंड केलं आणि खालच्या शिलाई मार्जिनचं एका बाजूला तोंड केलं आणि इथंच मी स्टॉप केली शिलाई. आता दुसऱ्या पायाची फिटिंग परत तळापासून सुरू होणार. असं अशासाठी करायचं की बऱ्याच वेळेला काय होतं, सलवारचं कापड हे क्रॉस असतं आणि शिवता शिवता ते ओढलं जातं, त्यामुळे खालीवर होण्याची शक्यता असते. त्यामुळे खालून फिटिंग करत चला, जरी एखादी प्लीट आली तरी वरच्या बाजूला निघून जाईल. आता इथं फिटिंग करताना बघा असं करायचं, एकदम तिरकं घ्यायचं नाहीये, येत येत वर तिरकं जायचं. जर तुम्ही डायरेक्ट तिरकं टीप मारचाल तर बऱ्याच वेळेला मग salwar चालताना वर जाते किंवा खालूनच क्रॉस दिसते. तर मग ही टीप जसं की मी सांगितलं मारत मारत कमी करत करत वर यायचं, एकदम कमी करून घ्यायची नाही.
आशा करते मी जे बडबड करते ते तुम्हाला समजतंय. जर नसेल समजत तर मला कमेंट जरूर करा. तर इथपर्यंत आपण टीप मारत आलोय आणि दोन्ही बाजूचे फिटिंग झालेलं आहे. आता फिटिंग झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, खूप महत्त्वाचं आहे. याला ओढून घ्या, असं हलकं हलकं ओढायचं आहे, कारण जे टाके तुटायचे ते आत्ताच तुटून जातात. तट तट आवाज येतो टाक्यांचा ओढल्यानंतर. आणि मग आता परत एक पक्की शिलाई मारायची. म्हणजे पहिली पण पक्कीच शिलाई होती, पण कापड क्रॉस असल्यामुळं हे धागे तुटतात. मग ते नंतर तुटायचे ते आत्ताच आपण तोडून घ्यायचे आणि नंतर शिलाई मारायची. आणि मारताना हलकेच कापड स्ट्रेच करा, नाही केलं तरी चालेल कारण ऑलरेडी स्ट्रेच झालेलं असतं. आता ही शिलाई उसवणार नाही. salwar पूर्ण कंप्लीट झाली. आता नाडी शिकवते. नाडीसाठी आपण साधारण 1.75 ते 2 इंचाच्या पट्ट्या कापल्या होत्या. सगळ्या पट्ट्या एकमेकांना जोडून घ्या. जोडल्यानंतर त्याला असं एका बाजूने दुमडून घ्या, साधारण 0.25 इंच ते अर्धा इंच दुमडून घ्या. नंतर खालूनही या बाजूनेही दुमडून घ्या आणि परत एकदा दुमडून घ्या. म्हणजे 3 वेळा दुमडलं. वरून आपण एकदा दुमडलं, खालून दुमडलं, नंतर मधून दुमडलं. दुमडल्यानंतर कापडाच्या दोन्ही कडा आत गेल्यात आणि सरळ एक टीप मारायची, म्हणजे एका टिपेत आपली इथं नाडी तयार होते. आता बघा, याला असं हलकेच ओढून दोन्ही कडा आत दुमडून परत एकदा दुमडून घ्यायचे आणि टीप मारायची. फार काही अवघड नाही आहे, ही सुद्धा पद्धत खूप सोपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही नाडी शिवू शकता. साधारण मला 1.5 मीटर नाडी पुरते, साईज अनुसार 2 मीटरपर्यंत नाडी लांबीला तुम्ही घेऊ शकता. आवडीप्रमाणे कमी जास्तही ठेवू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. salwar आपली तयार झाली आहे, नाडी तयार झाली आहे आणि इथं मी सलवारचा फोटोसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. कशी वाटली तुम्हाला salwar? मला तर खूप आवडली. ही कॉटन कपड्यात बनवलेली आहे, खूप कम्फर्टेबल वाटते. बरेच जण याला मध्ये दोन्ही पायाच्या मध्ये कळीसुद्धा जोडतात, तर तुम्ही याला कळीसुद्धा मध्ये जोडू शकता. नक्कीच मी आपल्या येणाऱ्या सलवारच्या कुठल्याही एका व्हिडिओमध्ये कळी जोडायची सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.